आपल्याला भूमिती या विषयावरील काही अवघड लेवलचे क्वेश्चन पाहायचे आहे. अवघड लेवलचे क्वेश्चन आहेत, परंतु आपल्याला या ठिकाणी ट्रिकी पद्धतीने कमी वेळेत कशा पद्धतीने आपल्याला ॲक्युरेट आन्सर काढता येईल मी या ठिकाणी तुम्हाला एक्सप्लेन करून देणार आहे मित्रांनो. तर बघूया, पहिला प्रश्न आपल्या स्क्रीनवरती काय दिलेला आहे. एका त्रिकोणाच्या कोनाचे मापे 2x, 3x, 4x या प्रमाणात आहेत, तर त्रिकोणाच्या कोनांच्या मापांचे गट किती? प्रश्न बघा, समजण्यासाठी अवघड असेल परंतु एकदम सोपा प्रश्न आहे. बघा, सुरुवातीला आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे, तर दिलेला जो काय प्रमाण आहे तो आपण या ठिकाणी लिहून घेणार. 2x, त्याच्यानंतर 3x, त्याच्यानंतर आहे मित्रांनो 4x. Okay, आता पुढे काय करायचं बघा, तर या ठिकाणी त्रिकोणाचे 3 कोन दिलेले आहे, तर आपण या ठिकाणी करणार यांची बेरीज किती येईल, 3 आणि 2 5, 5 आणि 4 9, किती झालं मित्रांनो 9x. त्रिकोणाच्या तिन्ही कोनाच्या मापाची बेरीज किती असते, तर 180 अंश असते. ओके, आता काय करायचं, आपल्याला हा x काढायचा आहे, म्हणजेच या 9 ने 180ला डायरेक्ट भाग जाईल. 9 1 9, 9 2 18, हा 0 कॅन्सल करून या ठिकाणी लिहिलं, म्हणजे एक्सची किंमत किती मिळाली, 20 मिळाली. ओके, आता पुढे काय करायचं, तर या एक्सची किंमत या दिलेल्या प्रमाणामध्ये पुट करायचं सरळ. ओके, मग या 20चा गुणाकार मी 2 सोबत केलं. ओके, 20 दोन्ही 40, हा पहिला अंश कोन मिळाला. त्याच्यानंतर या दुसऱ्या 3xला मी 20 ने गुणणार, 20 त्रिक 60 येईल, दुसरा कोन मिळाला. यानंतर 4ला मी 20 ने गुणलं तर 20 चौक 80, हा तिसरा कोन मिळाला. क्लिअर आहे? म्हणजे या ठिकाणी तिन्ही मापाचा गट किती मिळालेला आहे, पहिला 40 अंश, दुसरा 60 अंश आणि तिसरा 80 अंश. आला की नाही सेकंदात आन्सर? ओके, पुढचा प्रश्न बघूया. बघा मित्रांनो, पुढचा प्रश्न काय आहे, एका कोनाच्या पूरक कोन व कोटी कोन यांचे गुणोत्तर 13:4 आहे, तर त्या कोनाचे माप किती? अतिशय सोपा प्रश्न आहे. बघा, सुरुवातीला पूरक कोन आहे, मी पूरक कोन लिहिलं. ठीक आहे, आता पूरक कोन या ठिकाणी लिहिलं, त्याच्यानंतर कोटी कोन आहे तर कोटी कोन लिहावं लागेल, कोटी कोन लिहिलं. आता पुढे काय करायचं बघा, प्रश्नावरूनच मांडणी करायची आहे. ओके, आता या ठिकाणी पूरक कोन वजा कोटी कोन जर केलं तर किती मिळते, 90 मिळते. पूरक कोन किती, 180, त्यामधून कोटी कोन किती 90, मग 180तून 90 वजा केले तर 90च येणार की नाही? ओके, मग पूरक कोनाचं गुणोत्तर किती आहे, 13. ठीक आहे, आपण याला एक्स म्हणू. ओके, त्याच्यानंतर कोटी कोन किती आहे, 4, याला आपण एक्स म्हणायचं, वजाचं साईन आहे, वजाला वजा लिहिलं, या ठिकाणी 90 आहे, 90 लिहिलं. ठीक आहे, आता पुढे काय करायचं, तर मित्रांनो या ठिकाणी आपण काय करणार, तर सरळ बघा, हा जो इक्वेशन आहे मी या ठिकाणी लिहून घेतो, म्हणजे सॉल्व्ह करायला आपल्याला सोपं जाईल. किती आहे, 13x वजा 4x बरोबर 90. आता 13मधून 4 जर वजा केले तर किती येईल, 9x बरोबर 90. ओके, आता एक्सची किंमत मिळेल बघा, या 9 ने मी 90ला भाग देईल, 9 1 9, 9 1 9, एक्स बरोबर 9 1 9 म्हणजे किती आलं, 10 आलं. एक्सची किंमत किती आली, 10. आता या ठिकाणी आपण पुट करू शकतो की नाही? ओके, पुट करू शकतो एक्सच्या ठिकाणी. मग मी या 13ला मी डायरेक्ट 10 ने गुणणार, किती येईल, 13 10 130, पूरक कोन मिळालं. त्याच्यानंतर 4ला मी 10 ने गुणेल, 4 10 40, बघा कोटी कोन मिळालं. आता मूळ कोन काढता येईल, काढता येईल ना, बघा मूळ कोन. आता मूळ कोन कशा पद्धतीने काढणार, तर मूळ कोनाची बेरीज किती असते? 180 अंश आहे की नाही. त्रिकोणाचा तिन्ही कोनाची मापाची बेरीज किंवा मूळ कोनाची किती? 180. त्यामधून पूरक कोन वजा करायचे 130. किती येईल? 180तून 130 वजा केले तर किती? 50 अंश. हा तिसरा कोन मिळाला बघा, 130, 40 आणि 50 किती होईल? 180च बेरीज होईल की नाही, बरोबर की नाही. मग या ठिकाणी बघा आपल्या प्रश्नाचा तिन्ही कोनाचे आपण या ठिकाणी मापं काढले आहेत. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर काय करायचं आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच बेल आयकॉनला प्रेस करायचं आहे आणि मित्रांपर्यंत लिंक शेअर करायचं आहे. मित्रांनो, दररोज तुम्हाला अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती दररोज पाहायला मिळतील. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. बघा, अशाच पद्धतीचे क्वेश्चन बघायचं आपल्याला. आता बघा मित्रांनो, पुढचा प्रश्न काय आहे, तर या ठिकाणी बघा काय दिलेलं आहे ते त्रिकोणाच्या, आता या ठिकाणी बघा दिलेल्या आकृतीत सर्वात लहान कोनाच्या बाह्य कोनाचे माप किती. म्हणजे या ठिकाणी आकृती दिलेला आहे, बाह्य कोन, हा कोन काढायचा आहे. बघा बाह्य कोन काढायचा आहे ना. मग आता काय करायचं बघा, हा त्रिकोण आहे, मग या तिन्ही कोनाच्या मापाची बेरीज किती असणार आहे माहिती आहे ना सर्वांना, 180 अंश असतं की नाही. ओके, आता या ठिकाणी बघा 180 अंश आपण घेतलेत. ठीक आहे, मग आता सॉल्व कशा पद्धतीने करणार बघा, हे तिन्ही कोन माप आपल्याला या ठिकाणी लिहून घ्यावं लागेल, तिन्ही माप लिहावं लागेल. एक्स अधिक 10, त्याच्यानंतर काय आहे 2x अधिक 20, 2x अधिक 20, त्याच्यानंतर तिसरा कोन बघा 2x अधिक 45, 2x अधिक 45, तिन्ही कोनाच्या मापाची बेरीज किती म्हटलं 180. ठीक आहे, आता एक्सची जेवढी पदं आहे त्यांची करू बेरीज. हा एक्स, 2x, 3x, 3 हा 2x, 5x झाले. किती झाले या ठिकाणी लिहून घेऊ, 5x अधिक 10 अधिक 20 30, 30 आणि 45 किती होईल 75, बरोबर 180. मी या ठिकाणी जशाला तसे लिहून घेतले. आता बघा हा 5x या ठिकाणी मी जशाला तसा ठेवलं, बरोबर 75ला या ठिकाणी घेऊन आलो, बरोबरच्या दुसऱ्या साईडला वजा होऊन जाईल. ठीक आहे, आता 5x जशाला तसा आहे, बरोबर 180तून 85 जर 75 वजा केले तर किती मिळेल मित्रांनो, 105 वजा बाकी येईल. आता काय करायचं, या 5ने 105ला भाग द्यायचा, एक्स बरोबर मिळून जाईल. 5 1 5, 5 2 10, पुन्हा 5ने भाग द्या, 5 1 5, किती आलं 21. म्हणजे एक्सची किंमत किती मिळाली, 21 मिळाली. आता बघा हा काय आहे, अंतर्कोन आहे ना, याचा बाहेरचा कोन काढायचा आहे. मग अंतर्कोन काढू आपण. या ठिकाणी आपल्याला काय मिळेल बघा, म्हणजेच सर्वात लहान कोन आहे ना हा, काय म्हटलेलं आहे बघा, सर्वात लहान कोणाच्या, मग या कोणाचा अंतर्कोन हा काय मोठा होईल, याचा अंतर्कोन जर काढला तर मोठा होईल. लहान कोण कोणता असेल तर हाच असेल ना, आहे की नाही. तुम्ही या एक्सची किंमत ठेवून सुद्धा काढू शकता, तुम्हाला लहान कोन हाच मिळेल. मग आता या ठिकाणी मी सर्वात लहान कोन कोणता आहे ते लिहून घेणार. सर्वात लहान कोन कोणता आहे तर एक्स अधिक 10 आहे ना. मग आता या ठिकाणी एक्सच्या जागी जर 21 ठेवलं, त्यामध्ये 10 प्लस केले तर किती येईल, 31 अंश येईल की नाही, आहे ना, 31 अंश आला. आता आपल्याला बघा हा बाह्य कोन काढायचा आहे, म्हणजे या ठिकाणी बघा हा पूर्ण कोन झाला की नाही, तयार झाला की नाही, झाला. म्हणजे हा पूर्ण कोन किती अंशाचा आहे, बाह्य कोन. ओके, बाह्य कोन काढायचा आहे. मग किती येईल बघा, पूर्ण किती आहे 180 मापाचा आहे, त्यामधून हे 31 वजा करावं लागेल अंतर्कोन आहे की नाही. मग 180तून 31 जर वजा केले तर किती मिळेल 149 अंश. 149 अंश म्हणजेच काय, तर हे आहे बाह्य कोन आहे की नाही. समजलं सर्वांना? बघा मित्रांनो, आपण या ठिकाणी अतिशय सोप्या पद्धतीने एक्सप्लेन केलेला आहे. समजले सर्वांना? पुढचा प्रश्न बघूया मग. आता बघा या ठिकाणी काय दिलेलं आहे, सोपा प्रश्न आहे बघा. एका त्रिकोणाच्या कोनाचे गुणोत्तर डबल झालं का, कोनाचे गुणोत्तर 1:10, 1:12, 1:15 आहे, तर सर्वात लहान कोनाचे माप किती? सोपा प्रश्न आहे मित्रांनो, खूप सोपा आहे. तर या ठिकाणी काय करायचं बघा, मी तुम्हाला सांगून देतो. गुणोत्तर दिलेलं आहे ते लिहून घ्यायचं सुरुवातीला. किती आहे 1:10, त्याच्यानंतर 1:12, त्याच्यानंतर 1:15. आता बघा तिन्ही कोनाच्या मापाची बेरीज किती असते 180 अंश लिहून घेतले. मग बेरीज 180, तर या ठिकाणी गुणोत्तराची बेरीज करावी लागेल. क्लिअर आहे ना? आता याला सॉल्व्ह कशा पद्धतीने करतो आपण, लसावी मसावी घेऊन करतो की नाही. मग या ठिकाणी काय करणार, तर सरळ मित्रांनो आपण 60 या ठिकाणी लसावी घेणार या तिन्ही संख्येचं आहे की नाही. मग या ठिकाणी बघा मी 10ला 6ने गुणलं तर किती येईल, 60 येणार की नाही. छेदाला 6ने गुणलं तर अंशाला गुणावं लागेल. या ठिकाणी 60 येण्यासाठी किती गुणावं लागेल, 12 पंचे 60. छेदाला गुणलं तसंच अंशाला गुणावं लागेल. या ठिकाणी 15चे 60 करायचे, 15 चौक 60, तर या ठिकाणी पण 4ने गुणावं लागेल. किती येईल मग बघा 6x, आता x लावायचा म्हणजे x किंमत मिळेल, अधिक वरती बघा 5x अधिक या ठिकाणी 4x, लसावी किती घेतली आपण 60 बरोबर 180. आता काय करायचं बघा, सरळ अंशाची करा बेरीज, किती येईल 6 4 10 5 15, या ठिकाणी लिहून घेतो 15x छेदामध्ये 60 बरोबर 180. आता एक्सची किंमत मिळेल बघा, मी या ठिकाणी सरळ लिहितो एक्स बरोबर 180 जशाला तसे गुणाकारामध्ये हा 60 जाईल, लिहिलं 60, छेदामध्ये हा जो 15 आहे छेदामध्ये येईल. ठीक आहे, एक्स बरोबर 15ने 60ला भाग देऊ, 15 1 15, 15 चौक 60, 18चा गुणाकार 72 सोबत करा, 18 चौक 72, हा शून्य कॅन्सल करू या ठिकाणी एक्सची किंमत किती मिळाली 720. आता बघा तिन्ही कोणाची आपल्याला या ठिकाणी माप मिळेल. बघा पहिला गुणोत्तर आहे 1:10 आहे ना, मग मी सरळ काय करणार 720ला 10ने भाग देणार. ओके, नंतर दुसरा आहे 12, सरळ 720ला 12 या संख्येने भाग द्या. तिसरा आहे 15, 720ला 15ने भाग द्या. तिन्ही माप मिळेल, तिन्ही कोणाचे माप मिळेल. बघा हा शून्य हा शून्य कॅन्सल केलं, 72 आलं पहिला कोन. आता बघा 12ने 72ला भाग जाईल, 12 1 12, 12 सक 72, 6 आणि हा शून्य कॅन्सल करून या ठिकाणी 60 आलं. 720ला 15ने जर भाग दिला मित्रांनो किती येईल 48 येईल. पहिला कोन मिळाला 72 अंशाचा, दुसरा कोन मिळाला 60 अंशाचा, तिसरा कोन मिळाला 48 अंशाचा. आहे की नाही सोपं? किती इझिली सॉल्व्ह करू शकतो.
ठीक आहे, जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच बेल आयकॉनला प्रेस करायचं आहे आणि मित्रांपर्यंत लिंक शेअर करायचं आहे. मित्रांनो हे क्वेश्चन परीक्षेला आलेले प्रश्न आहे, तर या ठिकाणी आपल्याला कमी वेळेमध्ये कशा प्रकारे ॲक्युरेट आन्सर काढता येईल हे या ठिकाणी आपण दररोज या ठिकाणी शिकत आहोत मित्रांनो, आणि डेली बेसिसवरती आपल्या या चॅनलवरती तुम्हाला व्हिडिओज पाहायला मिळतील. ठीक आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा, कारण एक एक क्वेश्चन्स महत्त्वाचे आहे. आता पुढचा प्रश्न बघूया. बघा किती इम्पॉर्टंट आहे, तुम्ही एकदा व्हिडिओ बघा तेव्हा तुम्हाला समजेल की प्रश्न किती महत्त्वाचे आहे ते. बघा मित्रांनो पुढचा प्रश्न काय आहे, समान उंचीच्या दोन त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचे गुणोत्तर 2:3 आहे. लहान त्रिकोणाचा पाया 14 सेमी असल्यास मोठ्या त्रिकोणाचा पाया किती? प्रश्न समजायला किती अवघड वाटतंय मित्रांनो. बघा सेकंदात आन्सर निघतो आणि जर विचार केला मित्रांनो तर काय तोंडी आन्सर देऊ शकतो, तर कशा पद्धतीने बघा आपण अशाच प्रकारचे ट्रिक्स या ठिकाणी बघत असतो. ठीक आहे, मग आता बघा यामध्ये काय बघायचं आहे, समान उंचीचे, बस एवढं लक्षात ठेवा, प्रश्नामध्ये समान उंचीचे जर दिलेलं असेल दोन त्रिकोणी तर त्याचं क्षेत्रफळांचं आणि पायांचं यांचं प्रमाण सारखं असतो. म्हणजे आता या ठिकाणी बघा मी तुम्हाला एक्सप्लेन करून देतो. क्षेत्रफळ दिलेलं आहे, लिहून घेतो मी. क्षेत्रफळ किती दिलेलं आहे, क्षेत्रफळ प्रमाणामध्ये दिलेलं आहे किती, 2:3. पुढे बघा त्रिकोणाचा पाया, आता त्याच्या खाली काय दिलेलं आहे, पाया, पाया लिहून घेतलं. मग बघा लहान त्रिकोणाचा पाया किती, 14. मग लहान त्रिकोण हाच आहे ना, गुणोत्तर छोटा म्हणजे तो लहान, या ठिकाणी 14 लिहिलं. आता दुसऱ्या मोठ्या त्रिकोणाचा पाया विचारलं, प्रश्नचिन्ह. आता काय करायचं मग, सरळ तिरकस गुणाकार करायचा ना, 14चा गुणाकार 3 सोबत करणार, काय मिळेल, पाया काढायचा आपल्याला, पाया बरोबर 14चा गुणाकार 3 सोबत केलं, छेदामध्ये काय येईल, हा 2 येईल. बघा आता करायचं भागाकाराची क्रिया. बघा 2 ने 7ला 14ला भाग जाईल, बे एक बे, बे सात 14, 7 गुणाकारामध्ये 3 केलं तर किती येईल, 7 त्रिक 21 सेंटीमीटर. काय मिळालं, पाया. आले की नाही सेकंदात आन्सर, सेकंदात आलं असतं. मेथड आपल्याला या ठिकाणी माहिती जर असते तर बघा डायरेक्ट तिरकस गुणाकार प्रश्नामध्ये सॉल्व्ह केलं असतं, आहे की नाही सोपं. ठीक आहे, त्यासाठी जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला येणाऱ्या अपकमिंग व्हिडिओची नोटिफिकेशन लगेच मिळेल. ठीक आहे, त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. चला पुढचा प्रश्न बघूया मग. बघा मित्रांनो हा प्रश्न पण अतिशय सोपा आहे. काय दिलेला आहे बघा, एका आयाताची लांबी रुंदीच्या तिपटीपेक्षा 10ने जास्त आहे. जर आयाताची परिमिती 100 सेंटीमीटर असेल तर आयाताची लांबी किती? बघा प्रश्न किती सोपा आहे ते. सुरुवातीला आयात म्हटलं ना तर आयात काढून घेऊ, म्हणजे यावरून आपल्याला प्रश्न सॉल्व्ह करायला सोपं जाते. बघा हा काढला मी आयात. प्रश्नामध्ये बघा या ठिकाणी आपल्याला लांबी रुंदी मिळेल. एका आयताची लांबी रुंदीच्या तिपटीपेक्षा 10ने, म्हणजे लांबी रुंदी किती असेल, सपोज मी एक्स म्हटलं, मग याची तिपटीपेक्षा म्हणजे 3x होईल, 103 पट तिपटीपेक्षा कितीने जास्त आहे, 10ने जास्त आहे. ओके, आता आयाताची बघा लांबी सारखीच असते की नाही, ही पण लांबी किती असेल 3x अधिक 10, हे एक्स आहे तर हे पण एक्स असेल, म्हणजे ही आहे लांबी आणि ही आहे रुंदी, दोन लांबी आणि दोन रुंदी हे काय असतात, सारखे असतात. मग आता पुढे काय करायचं बघा, सोपं आहे. आता परिमिती दिलेली आहे बघा 100 सेंटीमीटर, मग मी या ठिकाणी लिहून घेतो रुंदी आणि त्याच्यानंतर दिलेली आहे लांबी, ते लांबी लिहून घेतो. बघा आता किती सोपा होऊन जाईल. रुंदी आहे एक्स, त्याच्यानंतर लांबी आहे 3x अधिक 10. हे बघा हे साईडला, आता दुसरी साईड राहिलेली लिहून टाकू, एक्स 3x अधिक 10. बघा चारही साईड झाली, 1 2 3 4, 2 लांबी 2 रुंदी. आता बघा परिमिती दिलेली आहे म्हणजे यांची बेरीज आहे की नाही, मग किती होईल एक्स अधिक एक्स 2x, या ठिकाणी 3x अधिक 3x 6x अधिक 10 अधिक 10 20, 2x अधिक 6x 20 आलं. आता बघा पुढे काय करायचं, मग यांची परिमिती म्हणजेच बेरीज दिलेली आहे ना, मग सरळ काय करायचं तर बघा या ठिकाणी आपण लिहून घेऊ, इथेच करू ना, यांची बेरीज करू. किती आहे 100 सेंटीमीटर आहे ना, परिमितीच आहे. आता याला सॉल्व्ह करायचं. बघा 6 अधिक 2 किती येईल 8x अधिक 20 जशाला तसे बरोबर 100. या 20ला इकडे घेऊन जाऊ, किती होईल वजामध्ये होईल ना, मग 100मधून 20 वजा केले तर किती येईल 80 येईल. आता एक्सची किंमत मिळेल बघा, 8ने भाग द्या, 8 1 8 किती आले 10, एक्सची किंमत मिळाली 10. काय विचारलं आपल्याला आयताची लांबी किती, मग आयताची लांबी किती आहे, किती आहे 6x अधिक 2 आहे, 20 आहे का नाही, ही आहे लांबी, एकच काढायची लांबी म्हणजे आपल्याला दुसरी पण मिळेल. मग मी या ठिकाणी लिहू शकतो बघा 3x अधिक 10. ओके, काय आहे तर लांबी. ठीक आहे, मग आता बघा या ठिकाणी सॉल्व्ह करू, 3 गुणिले 10 अधिक 10 किती येईल 3 10 30 अधिक 10 किती येईल 30 अधिक 10 40, 40 सेंटीमीटर मिळाली लांबी. 40 सेंटीमीटर काय मिळाली लांबी मिळाली. आलं की नाही आन्सर? आयताची लांबी विचारली आपल्याला, फक्त पूर्ण लांबी विचारली का नाही, किती आलं मग 40 सेंटीमीटर. क्लिअर आहे? ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया मग. बघा मित्रांनो पुढचा प्रश्न काय दिलेला आहे, एका समांतरभुज चौकोनाच्या लगतच्या कोनाची मापे 2x व 3x असतील तर त्या चौकोनाच्या चारही क्रमागत कोनांची मापे किती? बघा हा पण प्रश्न खूप सोपा आहे. चौकोन किती समांतरभुज चौकोन दिलेला आहे, ठीक आहे, काही हरकत नाही. त्या कोनाची मापे दिलेला आहे 2x आणि 3x. मग मी या ठिकाणी 2x लिहितो, ठीक आहे, आणि या ठिकाणी लिहितो 3x. दोन कोन दिलेला आहे ना, लगतचे कोन आहे, हे लगतचे आहे, हे त्यांचा समोरील कोन होईल, ठीक आहे, बरोबर की नाही. हे दोन आहे लगतचे कोन, ठीक आहे. आता काय करायचं बघा, मग या दोन लगत कोनाच्या मापाची बेरीज किती असते 180. मग या ठिकाणी 2x अधिक 3x यांची बेरीज किती येईल 180. सरळ बेरीज करा, 3 अधिक 2 5x बरोबर किती येईल 180. आता एक्सची किंमत मिळेल बघा, एक्स बरोबर 5 आणि 180ला जर भाग दिला मित्रांनो किती येते 36 अंश. एक्सची किंमत किती मिळाली 36 अंश. आता बघा हे दोन्ही कोन काढता येईल. मग पहिला कोन किती आहे 2x बरोबर 2 गुणिले 36 करावं लागेल, किती येईल 36 दोन्ही 72. बघा हा 2x किती मिळालं 72 अंश. आता हा कोन काढायचं म्हणजे किती 3x बरोबर 3 गुणिले 36, 3 गुणिले 36 केले तर किती येते? 108 अंश. म्हणजे हा कोन किती मिळाला? 108 अंश. आता हे कोन कसे ठरवायचे? बी, डी आणि सी. आता कोन डी काढायचा आहे. मग कोन डी कसा ठरवायचा मित्रांनो? तर बघा याच्या समोरचा कोन हा आहे, आहे की नाही? बरोबर की नाही? मग 108 हा कोन बी असेल तर कोन डी काय येईल? 108 येईल ना. मग या ठिकाणी मी कोन डी बरोबर किती लिहिणार? 108 अंश. क्लिअर आहे. त्यानंतर आता कोन सी काढायचा आहे. कोन सी म्हणजे काय? कोन सी बरोबर कोन ए. मग कोन सी किती येईल? 72 आहे ना, 72 आलं, समजलं का आता सर्वांना? ठीक आहे. म्हणजे चारही कोन आपल्याला या ठिकाणी मिळाले. हा कोन किती असेल? 108 अंश. हा कोन किती असेल? 72 अंश. क्लिअर आहे? सोपं आहे की नाही? क्वेश्चन फक्त समजून घ्यावं लागते मित्रांनो, तर आपल्याला या ठिकाणी सॉल्व्ह करायला काही अवघड जात नाही आणि अतिशय सोप्या पद्धतीचे प्रश्न येतात. आता समोर TET आहे, त्यामध्ये अशाच पद्धतीचे क्वेश्चन्स परीक्षेला येतात. त्यासाठी भूमिती किती महत्त्वाचं आहे ते तुम्ही बघू शकता मित्रांनो. ठीक आहे. त्याच उद्देशाने आपण भूमिती यावरचे व्हिडिओज, यावरचे क्वेश्चन्स आपण दररोज आपल्या चॅनलवरती टाकत आहोत. ठीक आहे. त्यासाठी जर तुम्हाला दररोज शिकायचं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण जेव्हा मी व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करेल तेव्हा लगेच तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. ठीक आहे. त्यासाठी सबस्क्राईब करा आणि मित्रांपर्यंत लिंकसुद्धा शेअर करा. आता पुढचा प्रश्न बघा काय दिलेला आहे ते. बघा काय दिलेला आहे प्रश्न. प्रश्न खूप सोपे आहे, थोडीशी प्रॅक्टिस करावं लागते आणि दररोज मी जेवढे व्हिडिओज टाकतो तेवढे व्हिडिओज तुम्ही जर एकदा समजलं नाही तर दुसऱ्यांदा बघा, दुसऱ्यांदा समजलं नाही तिसऱ्यांदा बघा, पण समजेल मित्रांनो, कारण एवढ्या सोप्या पद्धतीने आपण या ठिकाणी तुम्हाला एक्सप्लेन करून सांगत आहेत. ठीक आहे. आता बघा हा प्रश्न अवघड वाटत असेल परंतु बघा किती सोपा आहे ते. काय दिलेलं आहे बघा, एका चौरसाचे क्षेत्रफळ 144 चौरस सेमी आहे, तर त्या चौरसास आतून स्पर्श करणाऱ्या वर्तुळाची त्रिज्या किती? बघा प्रश्न कन्फ्यूज करत असेल परंतु बघा किती सेकंदात आन्सर निघतो ते मी तुम्हाला एक्सप्लेन करून देतो. सुरुवातीला बघा चौरस म्हटलं आणि वर्तुळ दोन आहे की नाही, चौरस आणि वर्तुळ आहे. मग सुरुवातीला मी या ठिकाणी वर्तुळ काढून घेतो. आता सपोज हा आहे वर्तुळ. मग काय म्हटलेलं आहे, चौरसाचे क्षेत्रफळ त्या चौरसास आतून म्हणजे या चौरसाच्या आतून आहे वर्तुळ. बघा प्रश्न समजला की डायग्राम काढता येतो. या चौरसाच्या आतून काय आहे, वर्तुळ आहे. आलं का? चौरसाच्या आतून वर्तुळ आलं की नाही? मग आता बघा या चौरसाचं क्षेत्रफळ किती आहे, 144. वर्तुळाचं काही दिलं नाही आपल्याला. मग आता चौरसावरून वर्तुळाची त्रिज्या काढता येईल, व्यास पण काढता येईल. बघा आता सर्वांना माहिती आहे चौरसाचे क्षेत्रफळ या ठिकाणी मी लिहून घेतो. बघा चौरसाचे क्षेत्रफळ काढण्याचा सूत्र सर्वांनाच माहिती आहे. काय आहे तर बघा बाजूचा वर्ग. मग आता चौरसाचे क्षेत्रफळ प्रश्नामध्ये दिलेलं आहे किती, 144 चौरस सेंटीमीटर. मग बाजूचा वर्ग या ठिकाणी जशाला तशी राहील. आता आपल्याला बाजू काढायची आहे म्हणजेच काय, तर हा वर्ग कॅन्सल करावा लागेल. हा वर्ग कॅन्सल केला तर 144चा वर्गमूळ घ्यावं लागेल 12.
12 आहे ना, 144 वर्ग 12. आता काय मिळालं? बाजू, बाजू मिळाली 12 सेंटीमीटर. म्हणजे या ठिकाणी बघा ही बाजू असेल 12, ही बाजू असेल 12, ही बाजू असेल 12 आणि ही बाजू असेल 12. कारण चौरसाची चारही बाजू समान मापाचे असतात, सर्वांना माहिती आहे. मग आता बघा आपल्याला त्रिज्या विचारली, मग त्रिज्या कशी काढणार बघा. आता ही मी जर या वर्तुळाच्या आतून केंद्रस्थानातून जर अशी आडवी रेष ओढली तर ही बाजूच आहे की नाही, म्हणजे यांचे जे माप आहे ते सारखेच असणार की नाही, बरोबर सारखेच असणार. मग ही टोटल बाजू किती मापाची असेल, मग 12 सेमीची असेल आहे की नाही. म्हणजे या वर्तुळाचा व्यास किती, 12 सेंटीमीटरचा. मग आता मला या ठिकाणी सांगा मित्रांनो, काढायची आहे त्रिज्या आणि व्यास किती आहे, 12 सेंटीमीटरचा आहे ना हा व्यास, हा व्यास आहे ना 12 सेंटीमीटरचा. मग आता त्रिज्या कशी काढणार, तर व्यास D/2 diameter, व्यासला डायमीटर म्हणतो आपण. मग किती आहे व्यास, किती आहे 12, त्याला छेदामध्ये 2 लिहिणार, किती येईल मग, दोन्ही भाग दिले तर 6, 6 सेंटीमीटर काय मिळाली, त्रिज्या मिळाली, मिळाली की नाही त्रिज्या 6 सेंटीमीटर. आता यामध्ये आणखी जर एक प्रश्न ॲड केला, ठीक आहे, आता यामध्ये तर नाही त्रिज्या आपण काढली 6 सेंटीमीटर, पण यामध्ये जर आणखी प्रश्न एक जर ॲड केलं की या वर्तुळाच्या, या चौरसाच्या आतील वर्तुळाचे क्षेत्रफळ काढा, या वर्तुळाच्या आतील भागातील क्षेत्रफळ काढा, तर काय केलं असतं, काय केलं असतं, तर बघा सोपं आहे. मग बघा वर्तुळाचे क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र माहिती आहे सर्वांना, पाय आरचा वर्ग आहे की नाही. मग या ठिकाणी मी काय केलं असतं, तर पायची किंमत 22/7 गुणिले आरचा वर्ग, त्रिज्या आहे 6, 6 गुणिले 6 केलं असतं आहे की नाही. मग यांचा करा गुणाकार, 6 2 12, 22 सॉरी 6 7 36 येईल, ठीक आहे, छेदामध्ये 7. यांना जर सॉल्व्ह केलं तर काय मिळतं आपल्याला, क्षेत्रफळ मिळतोय. काय मिळतो, क्षेत्रफळ. अशा पद्धतीने आपल्याला या आतील भागातील क्षेत्रफळ सुद्धा काढता येतो. आवडलं येतं सर्वांना, आवडलं की नाही व्हिडिओज? ओके, तर मित्रांनो बघा अशा पद्धतीचे क्वेश्चन जर आपल्याला दररोज लाईव्ह काय म्हणतोय या ठिकाणी आपल्या चॅनलवरती शिकायला जर मिळत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्यानं काही फरक पडणार नाही, बरोबर आहे की नाही. आणि मित्रांनो मी या ठिकाणी तुम्हाला अतिशय सोप्या पद्धतीने समजावून सांगत आहे आणि पेपरच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे जेवढे काही क्वेश्चन असतात, टॉपिक असतात ते मी या ठिकाणी घेत आहोत. तर तुम्हाला मित्रांनो या ठिकाणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल, सोबतच मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करावा लागेल आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करावं लागेल. ठीक आहे, आता आपण इथेच थांबूया. बघा पुढच्या सेशनमध्ये यापेक्षाही भारीचे क्वेश्चन मी या ठिकाणी घेऊन येणार आहेत. ठीक आहे, आपल्याला भूमिती पूर्ण शिकायचं आहे मित्रांनो, त्याच्यानंतर बीजगणित घेऊया, त्याच्यानंतर बुद्धिमत्ता, म्हणजे आपल्या चॅनलवरती पूर्ण व्हिडिओज तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळेल आणि परिपूर्ण तयारी होईल मित्रांनो, याची गॅरंटी मी देणार. ठीक आहे, आणि जर तुम्हाला कोणत्या क्वेश्चनमध्ये जर अडचण येत असेल तर तुम्ही नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता, मी तुमच्या क्वेश्चनचा आन्सर नक्कीच देईल. ठीक आहे, ओके, धन्यवाद.